आपलं म्हणायचं आता कोणाची राय घ्यावी? अमित एखादं औषध डॉक्टर साहेब चांगलं आहे का हो, माझ्या मी दुरुस्त होईल का? हो हो हे औषधात गुण आहे आणि तुम्ही वाचलं पाहिजे, घ्या. आणि मग म्हणायचे नाही मरू पण शकतो बरं का, आणि तुम्ही मेलंही पाहिजे, म्हणजे संपलं का म्हणून काय करावं आम्ही? <clears throat> आता आईशिया परिबोधिशी तरी निके आम्हा करशी, एत ज्ञानाची आस कायसी अर्जुन म्हणे. अर्जुन म्हणतो अशा रीतीने जर आपण बोध करीत असाल तर आमचे चांगले करीत आहात. आता येथे आत्मज्ञानाची आशा कसली? असा जर भगवंता तुम्ही गाईडलाईन देत असाल, आम्हाला बोध देत असाल, तर आत्मज्ञान आम्ही विसरायला पाहिजे, आत्मबोध विसरायला पाहिजे. हौसच संपली. तर ये जाण जाणीवेचे किरसरले, परी आणिक एक असे झाले, जे थिते हे ढवळले मानस माझे. तरी ये जाणीवेचे किर संपले, परी आणिक एक ऐसे झाले, जे थिते हे ढवळले मानस माझे. ज्ञानप्राप्तीची हाव तर खरोखर संपली, परंतु आणखी एक असे झाले की माझे मन जे निवळले थिते होते, म्हणजे निवळले म्हणजे रिते होते, थिते म्हणजे रिते, थितेच आहे, ते ढवळले गढूळले. जे स्थिर झालेलं मन होतं, निर्मळ झालेलं मन होतं, थिते झालेलं होतं म्हणजे रिक्त मन होतं, ते आता चंचल झालं, ढवळलं. परिजाणीवेचे किर संपले म्हणजे ज्ञानप्राप्तीची हाव जर खरोखर संपली, परंतु आणखी एक असे झाले की मन जे शांत झालं होतं ना, तेही आता ब्रह्मभास उत्पन्न करणाऱ्या मनामध्ये लाटा उत्पन्न झाल्या, खवळ उत्पन्न झाली, विकार उत्पन्न झाले आणि हौस संपली आता आत्मज्ञानाची. तेवीची श्रीकृष्णा हे तुझे चरित्र काही नेणिजे, जरी चित्त पाहाशी माझे येणे मिते. त्याचप्रमाणे श्रीकृष्णा हे तुमचे चरित्र मी काही समजू शकत नाही. हा उपदेश करण्याच्या निमित्ताने माझे चित्त पारखता की काय? भगवंता, खरं म्हणजे तुमचं चरित्र पाहिल्यानंतर तुमचा अंतच लागत नाही. आता भगवंताच्या चरित्राचा अंत खरंच नाही, पण आता ना काही विषय नाही, उगीच बोलून वाढवणं नको. पण भगवंता तुझं चरित्र सगळं वेगळं आहे.
आणि मी समजूच शकत नाही. ह्या उपदेश करण्याच्या निमित्ताने माझे चित्त पारखता की काय, अशा रीतीने उपदेश करतायत, माझी टेस्ट घेत नाही, खरं काही न सांगता परीक्षा तर घेत नाहीत. अधिकारामध्ये योगामध्ये पात्र होण्याकरिता ज्या काही परीक्षा असतील, टेस्ट, एंट्रन्स टेस्ट, ही एंट्रन्स टेस्ट नाही ना भगवंता. नातरी झकवीत शिमाते की तत्वची काहीसी ध्वनिते, हे अवगमिता निरुते जाणवेना, किंवा फसवीत आहात की गूढ अर्थाने आत्मस्वरूपच सांगत आहात. याचे अनुमान करीन पाहिले असता सत्य निर्णय काही कळत नाही. भगवंता असं तर नाही ना की तुम्ही मला फसवायलेत, परीक्षा नाहीये, पण गूढ अर्थाने एखाद्या वेळेस आत्मस्वरूपच तर सांगत नाहीत ना रहस्यमय भाषेने. याचे अनुमान करून पाहिले असता सत्य निर्णय काही कळत नाही, पण मला काही कळत नाही. हे आत्मोपदेश करायला तुम्ही इनडायरेक्टली गूढ शब्दानी क माझे परीक्षा घ्यायलात की मला भ्रमात लोटून टाकलाय, काय झालंय मला कळत नाही. तीन प्रकारे अर्जुनाला हे सांगितलंय. काय, मन गढूळ झालं, ब्रह्मभास उत्पन्न करणाऱ्या लाटा निर्माण झाल्या, मग ही परीक्षा आहे की माझी टेस्ट आहे की मला नरकात घालण्याचा प्रयोग आहे, काय मला मग कळत नाही. म्हणून ऐके देवा हा भावार्थ आता न बोलावा, मज विवेक सांगावा मराठाजी. म्हणून देवा ऐका, हा गूढ सखोल अर्थ न सांगता महाराजा आता तो विवेक मला माझ्या मायबोली सांगा. हा गूढार्थ सांगू नका, मला तर वाटायला तुम्ही गूढ बोलायलेत आणि मी नादान आहे हम, मला भाषा तुमची समजत नाही भगवंता, मग एक गूढार्थाने बोलू नका. आणि मला असं वाटतं तो गूढार्थ असेल तसं बोलू नका, मला माझा विवेक जागृत करून विवेकी भाषा सांगा, नीट समजून सांगा, डायरेक्ट बोला, डायरेक्ट, नो इनडायरेक्ट. आणि मायबोलीत बोला, मराठा, काही संस्कृत शब्द टाकू नका काही, जरा marathi भाषा आपण म्हणतो मायबोलीत बोल रे, इंग्रजी जाऊ दे, अर्थ काही कळना, म्हणजे मायबोलीत करेक्ट सांगता येतं. तुम्ही सॉफिस्टिकेटेड भाषेत बोलतायत असं वाटायला मला, गूढार्थ सांगतायत, सरळ सरळ अगदी जी भाषा आहे ना प्रचलित, त्या शब्द तसे योजून टाका.
आपण स्थानापन्न व्हावे, डिक्शनरीचाच अर्थ पाहावा लागतो. स्थानपन्न व्हावे, सरळ बोला ना, बसा टेका असं. म्हणून ऐके देवा हा भावार्थ आता न बोलावा, मज विवेक सांगावा मराठाजी. मी अत्यंत जड असे पर्यायसाही निके पर्यसे, श्रीकृष्णा बोलावे तुआ तैसे एकनिष्ठ. श्रीकृष्णा, मी बुद्धीने अतिशय मंद आहे, बिलो I Q, intelligent क्वोशंटच्या खाली आहे, परंतु अशाही मला चांगले समजेल असे एक निश्चयाचे जे बोलणे असेल ते बोलावे. माझी बुद्धीची कुवत पाहून जरा शब्द असे फेका की मला समजलं पाहिजे. देखे रोगा ते जिनावे, औषध तरी द्यावे, परिते अतिरुच्य व्हावे मधुर जैसे. हे पहा, रोग नाहीसा होण्याकरिता औषध तर द्यावे, परंतु ते औषध ज्याप्रमाणे अतिरुचकर व मधुर असावे. भगवंता, माझा रोग जाण्याकरिता जी बुद्धीत खवळ उत्पन्न झाली, भ्रमभास उत-, करणाऱ्या लाटा उत्पन्न झाल्यात, विवेक शक्ती संपली, काय करावं काय करू नये हे समजत नाही, याच्याकरिता औषध द्या, पण विथ कंडिशन काय आहे? कंडिशन काय आहे? रुचकर असावं, गोड असावं, निश्चयाचं असावं, डळमळीत नसावं. कर कर वाटलं तर कर, नाही तर नको करू. आता करायचं की न करायचं काही न विचारा. सुनेने सासूला विचारलं, काय करू का? करू वाटलं तर कर, नाही तर नको करू. आता करायचं की नको करू, काय करायचं? तसं आहे. ते म्हणतो नाही, निश्चित सांगा, येस डेफिनेट, कर, नको करू. रोग नाहीसा होण्याकरिता औषध तर द्यावे, परंतु ते औषध ज्याप्रमाणे अतिरुचकर व मधुर असावे, निश्चित असावे, रुचकर असावे, मधुर असावे, गोड असावे. भांडणं त्याचेच असतात, मधुर बोलता येत नाही म्हणूनच भांडायचं. सहज सासूला सुनेने विचारलं, हे करावं का? पुन्हा पुन्हा काय विचारतेस, समजत नाही का? आता म्हणजे काय करायचं काय? म्हणून मधुर असावी भाषा. कर ना, हे घे ना, पाक सुना बिलकुल करतील. आणि सुनाई सासूला अशाच पलटून बोलतात, उलटून बोलतात. तसंही नको, मधुर असावं, सरळ सरळ वाक्यात सांगावं. समजत नाही का? अक्कल कुठे गेली का? डोळे फुटले का? असं नाही.
किती दिवस झाले संसार करून, अजून अक्कल नाही आली का, असं म्हणण्यापेक्षा कर कर बरं, बस झालं, गोड बोला. अर्जुनाची तीच अपेक्षा आहे. भगवंता गोड बोलून ते रुचकर आणि मधुर असावं. रुचकर आणि मधुर जर तुम्ही ढोस दिले ना, संसार स्वर्ग झाला. घरी सांगत असताना गोड शब्दात, रुचकर शब्दात, किती सांगायचं तुला अक्कल नाही, अरे नाही नाही ना, सांगा ना पुन्हा पुन्हा, पण गोड शब्दात सांगा. रुचकर आणि मधुर शब्द लक्षात घ्या. संसार चांगला करायचा असेल, जीवनामध्ये तुमचं स्टँडर्ड घरात आणि समाजात वाढून घ्यायचं असेल तर रुचकर आणि मधुर असावं. परिते अतिरुच्य व्हावे मधुर ऐसे, तैसे सकळार्थ भरित तत्व सांगावे उचित, परिबोध माझे चित्त बोधे माझे चित्त जया परी. त्याचप्रमाणे या उपदेशात सर्व प्रकारचा अर्थ भरलेला असावा. घंटाभर लेक्चर दिलं, मधुर आहे, गोड आहे, रुचकर आहे, पण काय काय सांगितलं पाहिलं तर काही नाही. काही काही वक्ते आहेत पाचशे, नावं घेणार नाही, फरडे वक्ते आहेत. तुम्ही एक एक तास त्यांचा अगदी पिन ड्रॉप सायलेंटने ऐकाल, सायलेन्सने ऐकाल, पिन ड्रॉप, तुमची पापणी लवणार नाही. शब्द फेक करतात, गोड शब्द असतात, रुचकर असतात, पण मग बाहेर गेल्यानंतर लक्षात घ्या ते काय काय बोलले, काही नाही लक्षात राहत नाही. असं नको भगवंता, तुम्ही गोड बोलताल, मधुर बोलताल, रुचकर बोलताल आणि त्याच्यातनं अर्थच काही ध्वनित होणार नाही. बाबा रे मी तुला की नाही आता सांगतो, सांगितलं आणि नेमकं तेच नाही सांगितलं, काय करायचं सांगेल बरं, तू भिवू नको, आणि एवढंच सांगायचं, बाकी काही नाही. नाही तो काय म्हणतो, अर्थ भरीत असलं पाहिजे, नेमकं मी काय केलं पाहिजे आणि माय बोलीत असलं पाहिजे, व त्यात आचरणात आणण्याला योग्य असे तत्व सांगावे. आणि आचरणात कसं आणायचं ही सांगून द्या बरं का, कसं आणायचं प्रयोग सांगा, नाही तर प्रयोगच नाही. जा ध्यानावस्थेमध्ये द्या, सांगितलं तुम्हाला म्हणजे काय होईल, अरे प्रयोग सांगा ना कसं करायचं, तो बोध ते तत्वज्ञान कसा मी प्रयोगाने अंगीकारायचं सांगा. परंतु ज्या रीतीने माझ्या चित्ताला त्यापासून बोध होईल, अनुभव येईल, म्हणजे बालोद्यान पद्धतीने सांगा. त्या उपदेशाचे चित्र किंवा ठसा बुद्धीत उमटावा आणि पार्थाची देवास प्रार्थना आहे. आणि बालाबुद्धीनं सांगा, बाळबुद्धीनं मला समजलं पाहिजे असं सांगा, हाय स्टँडर्डनी सांगू नका. काय करावं समजलं पाहिजे, डायरेक्ट बोला, सरळ बोला, सोप्या भाषेत बोला.
मी अग्निरथ विश्रामधाम याला चाललो. ते म्हणता निघाली कुठे कोणाला माहिती. अग्निरथ विश्रामधाम, सरळ मायबोलीत बोला ना स्टेशन. आजकाल marathi भाषा झाली, रेल्वे स्टेशनवर चाललो. अग्निरथ विश्रामधाम जिथे आहे त्या ठिकाणी आम्ही पाचारण करीत आहोत. आता ते सगळ्या डिक्शनरी घेऊन बसावं लागतं. अग्निरथ विश्रामधाम काय? देवा तुझा ऐसा निज गुरु, अति आरती धनी कान करू, एत भिडकवनाची धरू तुमाय अमुची. देवा तुझा ऐसा निज गुरु, आज आरती धनी कान करू, ऐथ भीड कवनाची धरू तुमाय अमुची. देवा तुमच्यासारखा आत्मगुरु मिळाला असता मी आज आपल्या इच्छेची ताण का भागवून घेऊ नये? माझी इच्छा आहे रे भगवंता, आणि तुझ्यासारखी तुझ्यासारखा आत्मगुरु मिळालाय, आणि तू आई हो पण मात्र बरं का, बाप नको हो. बाप सटके लावतोय, आई माया करते, चुकलं तरी समजून सांगते, आणि बाप काय करतो? धपाटे शब्द तिथून आला. तू आज आमच्या इच्छेची तहान का भागून घेऊ नये? तू माझी माय आहेस, तेव्हा इथे कोणाची भीड धरू? मी कशा करता भीड धरू? सरळ सरळ बोलायलो भगवान. हा गा कामध्ये नाही तर बसायचं आईजवळ जाऊन, भूक लागली का? कसं सांगू तुला? अ सांग ना. नाही सांगूच वाटेना. भीड कशाला धरतो? सांग, भूक लागली. तो म्हणतो मी भीड कशाला धरू? लाजत लाजत कणत कुथ कसं सांगू आईला भूक लागली? तो म्हणतो मी भीड नाही धरणार, सरळ सांगायलो. हा गा कामधेनूचे दुभते, दैवे झाले जरी अपायते, तरी कामणेची का तेथे वाणी कीजे. अहो दैवयोगाने कामधेनूचे दुभते जर प्राप्त झाले आहे तर तिचेजवळ इच्छेप्रमाणे मागण्यास का कचरावे? कामधेनू गाय जर मला मिळाली भगवंता, आणि इच्छित काही देत असेल, इच्छा केल्यानंतर माहिती आहे ना, भगवान वशिष्ठांच्या आश्रमामध्ये कामधेनू गाय होती, इंद्राने दिली होती. कामधेनू गाईचं वैशिष्ट्य असं होतं की कामधेनू गाई पुढे पूजा तिची केली की ती प्रसन्न होत होती. त्यांची पत्नी स्वतः गौतमी या पूजा करायच्या मातोश्री, आणि जे इच्छित मागितलं ते मिळत होतं त्या दुग्धधारामधून.
महर्षी विश्वामित्र राजे असताना राजवैभव होतं, दहा हजार फौज घेऊन आले. दुष्काळ पडला होता राज्यामध्ये, अन्न अन्न दशा होती आणि हे दहा हजार फौज घेऊन निघालेले. भूक लागली, वशिष्ठांच्या आश्रमात घुसले आणि म्हणाले, पाहावं वशिष्ठांना विचारून काही खायला आहे का सगळ्यांना, कारण दुष्काळ पडलेला आहे, कुठेच काही खायला राज्यातही नाही. वशिष्ठांना नम्रतेने राजांनी प्रणाम केला. राजा होते त्यावेळेस ते विश्वामित्र, ऋषी नव्हते झाले. आणि त्यांनी प्रणाम करून विचारलं, महाराजा की भुका लागल्यात आम्हाला, दुष्काळ पडलेला आहे राज्यामध्ये, काही मिळेल का तुमच्याकडे खायला? त्यांनी सांगितलं, जा स्नान करून या, तुमची व्यवस्था होईल. परेशान झाले सगळे. अरे आश्रमात कुठेच काही, राज्यात काही नाही आहे, आश्रमात कुठून आलं दहा हजार लोकांना? आणि एका